बीड जिल्ह्यामध्ये गेल्या चार पाच दिवसामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि अतिवृष्टी पाहता सर्वसामान्य तो मागणी होत आहे की शेतकऱ्यांना नुकसान भरपाई सरसकट मिळाली पाहिजे मात्र जिल्हा प्रशासन आता पंचनामे करायला लागले आणि विशेष गांभीर्याची बाब म्हणजे बीडचे जिल्हाधिकारी ज्यांना आपण कर्तव्य जिल्हाधिकारी म्हणतो त्यांनी ऑगस्टमध्ये झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई निधी मिळाला पाहिजे शासनाकडे जो प्रस्ताव पाठवायला पाहिजे तो ऑगस्टचा प्रस्ताव त्यांनी आता सतरा सप्टेंबर रोजी मंत्रालयामध्ये पोहचलेला आहे मग आता प्रश्न असा पडला आहे शेत की शेतकऱ्यांना तातडीची गरज असताना आवश्यकता असताना थेट मदत निधी न देता प्रस्ताव आता सतरा सप्टेंबरला गेलाय त्यानंतर मदत त्यांना कधी मिळणार म्हणजे एकंदरीत बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी गांभीर्य दिसून येत नाही ज्या ठिकाणी पालकमंत्री अजय अजितदादा पवार म्हणतात की शासन गतिमान आहे आणि जिल्हाधिकारी शासन दरबार घेऊन किंवा वृत्तपत्रामध्ये इव्हेंट करून सांगतात की आता फार मोठ्या प्रमाणात काम होणार आहेत चॅट बॅट असेल किंवा इतर म्हणतात आपण डॅशबोर्ड असेल आणि प्रत्यक्ष शेतकऱ्यांचे एवढे हाल होत असताना सुद्धा प्रशासन याकडे लक्ष द्यायला तयार नाहीये म्हणजे एकंदरीत जर पाहिलं आपण तर जिल्हा प्रशासन आणि सरकार दोन्ही शेतकऱ्यांच्या बातमीमध्ये गांधी दिसून येत नाही त्यामुळं शेतकऱ्यांची अशी मागणी जी आहे सरसकट बीड जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे आणि सगळ्यांना सरसकट तातडीने मदत द्यायला पाहिजे